23 जानेवारी 2025 रोजी प्रांताधिकारी कुर्डुवाडी यांच्यावर टेंभुर्णी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाळू माफिया आणि त्यांच्या साथीदारांनी कारवाई दरम्यान धक्काबुक्की करून हल्ला केल्याची घटना घडून 15 दिवस झाले तरी आरोपींपैकी 3 आरोपी अटकेत आहेत, आणखीन तिघे जण फरार आहेत. या संदर्भात अनेक वेळा निवेदन देऊनही काहीही कारवाई झाली नाही, तरी अशा अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येऊन वाळू माफियांना ताब्यात घेण्यात यावे. या संदर्भात आज पत्रकार परिषदेत अनिल आरडे यांनी जर कारवाई झाली नाही तर आंदोलन करण्यास उतरू असे सांगितले.
तर 23 जानेवारी 2025ला टेंभुर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत एरियामध्ये वाळूच्या टिप्परवरती कारवाई करत असताना कुर्डुवाडीच्या प्रांत अधिकारी मॅडम त्यांच्या गाड्या अडवल्यानंतर गाडीवर कारवाई करून पोलीस स्टेशनला घेऊन जात असताना त्यांच्यावरती हल्ला झाला होता. त्याच्या बातम्या सगळ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये वृत्तपत्रांनी, चॅनलनं सगळ्या लावल्या होत्या. मग त्या घटनेमागं पंचनामा दाखवला होता, कारवाई जी दाखवली होती ती बोगस होती, फ्रॉड होती कारवाई. त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आपण घेत आहे. तर त्यामध्ये ते महसूल अधिकारी स्थानिकचे आणि पोलीस स्टेशन यांनी आर्थिक संबंध जोपासून ती कारवाई टाळलेली आहे. ॲक्च्युली उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये 500-500 ब्राचे 2 खड्डे आहेत, जिथून ही कारवाई झाली त्या वाळूमुळे झाली तिथल्या. तर आता सध्या 1000 ब्रास वाळू तिथे शिल्लक आहे. त्याचे तुम्हाला फुटेज देतो, हवे तर फोटो देतो, कॉन्फरन्स संपल्यावर त्याचे पुरावे देतो. मी कलेक्टर साहेबांना दिलेले आहे, SP साहेबांना दिलेले आहे. तर तिथं आता सध्या 1000 ब्राच्या वरती वाळू शिल्लक आहे, पण त्याचा पंचनामा न करता थातूर मातूर 30 ब्राचा पंचनामा करून ही कारवाई वेगळ्या दिशेने नेली आणि वरून प्रेशर आल्यामुळं ती कारवाई त्या वाळू माफियावरती झाली. तर त्या वाळू माफियांनी अण्णा लोकरे नावाचा वाळू माफिया आहे तो आणि आप्पा पराडे ह्या दोघांनी त्या भागामध्ये दहशतीनं थैमान माजवलेलं आहे लोकांमध्ये, ते त्यांना पाठीशी घालतात. आणि मी आकडेवारीनुसार प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे की एका खड्ड्यातून 80,60,000 रुपयाचा हप्ता मंथली त्यांना जातो. तो सविस्तर मी सगळं दिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता, लिहू शकता. आणि पूर्ण कारवाई फ्रॉड आहे झालेली. आणि प्रश्न असा पडतो की प्रांत अधिकाऱ्यासारख्या उच्च पदावर असणाऱ्या व्यक्तीला हा माणूस हल्ला त्या व्यक्तीवर कसा करू शकतो?
त्याचा पण पोलिसांनी कुठंतरी तपास केला पाहिजे. बंधात्मक कारवाई आम्ही करू म्हणजे पोलिसाच्या वतीनं. आणि ज्यावेळेस मी डिटेल त्यांना वाचायला सांगितलं, 15-16 मिनिटं ॲडिशनल SP साहेबांची चर्चा झाली काल, मग त्यावेळेस त्यांनी डोक्याला हात लावला की एवढा मोठा स्कॅम आहे, मी लक्ष घालतो असा शब्द त्यांनी दिलेला आहे. आणि मी त्यांना ते निवेदनामध्ये आणि तोंडी पण सांगितलेलं आहे की 10 दिवसात जर कारवाई नाही झाली, ती 1000 ब्रास वाळू जर जमा नाही झाली, म्हणजे सरकारनं केले नाही पंचनामा करून, तर मी आंदोलन करणार आहे टेंभुर्णी येथे.